ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अनेकांच्या बोटात कासवाची अंगठी असते. काही जण असंच फॅशन म्हणून घालतात, तर काही जण शास्त्रानुसार घालतात. बरं, ती अंगठी नेमकी कोणत्या बोटात घालायची आणि नेमकी का घालायची, त्याचे काय फायदे आहेत, याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. Feng shui शास्त्रानुसार काही खास गोष्टी घरात ठेवल्याने तुमचं नशीब बदलू शकतं आणि जीवनाचं सकारात्मक बदल घडू शकतो. फेंगशुई शास्त्रात कासवाची अंगठी घातल्याने बरेच फायदे सांगितले जातात. कासवाची अंगठी घातल्यामुळे नेमकं काय होतं हे पाहूयात. उजव्या हाताच्या मधल्या बोटात चांदीपासून बनवलेली कासवाची अंगठी घातल्याने बरेच फायदे मिळतात. यामुळे तुम्हाला चांगलाच लाभ होऊ शकतो. कासवाची अंगठी घालताना कासवाचं डोकं हे बाहेरील बाजूस असायला हवं आणि ही अंगठी चुकून सुद्धा डाव्या हाताच्या बोटात घालू नये. फेंगशुई शास्त्रानुसार कासव हे शांततेचं प्रतीक असल्याचं मानलं जातं. ही अंगठी घातल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. कासवाची अंगठी घातल्याने व्यक्तीच्या घरात आणि जीवनात नेहमी शांतता राहते. कासवाची अंगठी संपत्ती आणि पैशाला आकर्षित करते, त्यामुळे ही अंगठी घातल्याने आर्थिक समस्या दूर होतात. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असतील तर नक्की चांदीपासून बनवलेली कासवाची अंगठी घाला. यामुळे तुमच्या घरात पैशाचा ओघ वाढू शकेल.